मंडळी, मी आहे Pramod Khare. तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. आम्ही आत्ता आहोत सावंतवाडीला. सकाळचे 9 वाजलेले आहेत. 2 दिवस पाऊस जोरदार पडतो आहे आणि कोकणात तुम्हाला माहिती आहे, पाऊस पडला की धबधब्यांना पाणी येतं आणि मग त्याच्यामध्ये मजा करण्यासाठी सारेजण जायला लागतात. तेव्हा मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेलच की आज आम्ही निघालो आहोत. तेव्हा चला, आंबोली घाट सुरू झालेला आहे. आम्ही आंबोलीकडे निघालेलो आहोत आणि तुफान पाऊस पडत आहे. आणि जंगल आता कमी झालंय. एक 25 वर्षापूर्वी घनदाट जंगल होतं. दिवसा ढवळ्या अंधार असायचा इथे. घनदाट जंगल आहे. आंबोली घाटातून निघालोय आणि पाऊस सुरू आहे जोरदार. आम्ही आंबोलीत आहोत. हिरण्यकेशी नदीच्या उगमाकडे आम्ही जाणार आहोत. तुम्ही बघू शकता किती धुकं आहे आणि पाऊस आहे. धुक्यात हरवली वाट आणि आमची लागली वाट. मंडळी, आपण आलो आहोत हिरण्यकेशी नदीच्या उगमापाशी. आज गुरुवार आहे. पर्यटकांची गर्दी तुरळक आहे. हा हिरण्यकेशी नदीचा उगम. ही नदी इथून उगम पावते आणि खाली कर्नाटकात जाते. पाणी बर्फासारखं थंड आहे. या पाण्यात उतरणं म्हणजे मूर्खपणा आहे. तरी देखील काही दिवाणी लोक तो उद्योग करतायत. ही बघा, ही एक मुलगी उतरली आहे खाली. हे आमचे चिरंजीव, हे देखील बहुतेक पाण्यात उतरण्याच्या बेतात आहेत. असो, ऑल the best.
हे उत्साही पर्यटक उलटे तरंगत आहेत. आणि ही आमची सूनबाई, आमच्या उमेशची धर्मपत्नी शिल्पा शर्मा पाण्याचा आनंद घेताना. हा हिरण्यकेशी नदीचा उगम. हे उत्साही पर्यटक हिरण्यकेशी पॉइंटला आहेत, रेनकोट घालून मजा करतायत, रेनकोट घालून पावसाचा आनंद. हा बघा, छान धबधबा आहे बाजूला छोटासा आणि त्याच्यामध्ये हे पर्यटक आनंदात आहेत. इकडे देखील आणखीन पर्यटक येत आहेत. हे इकडे दुसरे आहेत पर्यटक. हे पर्यटक इथे मजा करतायत आणि आम्ही काठावर बसून त्यांची मजा बघतो आहोत. शेवटी इतरांना हसता हसता झक मारत मला देखील रेनकोट घ्यावा लागला. या कावळेसाद पॉइंटला एवढा पाऊस आहे, आडवा तिडवा वेडा वाकडा येतोय. हे बघा, संपूर्ण धुकच धुकं आहे सगळं आणि जबरदस्त वारा आहे. माझी छत्री दोन वेळा उलटी होता होता वाचली, म्हणून शेवटी हा रेनकोट घेतलेला आहे. तेव्हा आता कावळेसाद पॉइंटला जाऊया. हे उत्साही पर्यटक, हे एक उत्साही पर्यटक आता कावळेसाद पॉइंटला निघालेले आहेत. इथे कणीस बिणीस सगळं काही मिळतंय. हा एक प्रकार तुम्हाला दाखवायचा राहिला होता, हा तुम्हाला दाखवतोय. ही करवंद आहेत, विश्वास बसणार नाही हे एवढं मोठं करवंद, याच्यावरती विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. गेल्या वेळेला आम्ही बेळगावला जात असताना, ही कच्ची आहेत, बेळगावला जात असताना आम्ही ही करवंद घेतली होती, पण ही प्रचंड आंबट होती. चला, हे आणखीन एक पर्यटक.
चाय कॉफी, चाय कॉफी, कांदा भजी, वडापाव, मॅगी.
प्रचंड धुकं पसरलेलं आहे. हे बघा, चारी बाजूनी धुकंच धुकं. मगाशी मी तुम्हाला धुक्यात हरवली वाट म्हटलं, ती खरोखरच वाट हरवली होती. आम्ही हिरण्यकेशीला जाणारा रस्ता आहे तिथपासून 4 किलोमीटर पुढे गेलो होतो आणि नंतर परत मागे आलो. मित्रांनो, आम्ही आलो आहोत कावळेसाद पॉइंटला, पण इथे शूटिंग करून काहीही उपयोग नाही. एवढं धुकं आहे, हे जे 7 धबधबे म्हणतात ते दिसणं शक्यच नाहीये आणि उलटा धबधबा म्हणतात तोही दिसणं शक्य नाहीये. पाऊस येऊन जाऊ नये. हा बघा, हा इथे उलटा धबधबा आहे. म्हणजे धबधब्याचं पाणी खाली पडतं आणि वाऱ्याच्या झोतानी ते उलट वरती येतं. हा बघा, पडलोच तो. हा बघा, हा तो उलटा धबधबा आहे. हे पाणी खाली पडतंय आणि वाऱ्याच्या झोतानी परत वर येतं. हे बघा, तुम्हाला दिसेल. हे बघा, हे इथे दिसतंय, हे पाणी वरती येतंय परत उलट. हे बघा, आता जोरात येईल. हे बघा, हे बघा, हे पहा, सगळं धुकं धुकं आणि धुकं, दुसरं काही नाही. अशी ही आंबोली आहे. ही भिजरी तर आहेच, पण हासरं रूप मात्र अजूनही काही दिसलेलं नाही. ते दिसलं की तुम्हाला दाखवीन. म्हणतात की आंबोली भिजरी आणि हासरी, पाहूया. भयंकर वारा आहे. हा कावळेसादचा धबधबा हा तुम्हाला दिसतोय इथं. प्रचंड वारा आहे. हे उत्साही पर्यटक आहेत सगळे, मजा करतायत. हे बघा, हे सगळे दिवाणी मंडळी आहेत.
प्रचंड वारा आहे.
हात वरती कुणी करू नका, फक्त मागच्याने करू शकतात फक्त.
प्रचंड वारा आहे, प्रचंड वारा आहे. हे बघा, परत येऊन इकडे पडली ही बाटली. मंडळी, आपण आंबोलीच्या मुख्य धबधब्यापाशी आलेलो आहोत आणि हे आहेत उत्साही पर्यटक. पर्यटक, थंडी वाजते की नाही? नाही वाजत आहे. हा बघा, हा तो आंबोलीचा धबधबा आणि ही जमलेली तुफान गर्दी आणि हे संपूर्ण असलेलं धुकं. हा आहे आंबोलीचा सुप्रसिद्ध धबधबा. प्रचंड वेगाने पाणी पडतंय खाली. हे दिवाणे पर्यटक. आंबोलीपासून जे छोटे छोटे धबधबे पुढे आहेत, तिथे आता अशा रीतीने पायऱ्यांची सोय करण्यात आलेली आहे वरपर्यंत जाण्यासाठी.
परदेशी पर्यटक मजा करतायत. मंडळी, आंबोली भिजरी आपण बघितली. फासरी काही दिसणार नाही, कारण प्रचंड धुकं आहे, प्रचंड पाऊस आहे. त्यामुळे आंबोलीचा धबधब्याचा सुद्धा शूटिंग क्लिअर घेता आलेलं नाही. तेव्हा हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.